रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आक्रमक ग्रामस्थांनी खासदार तटकरेंचा ताफा अडवला. किल्ले रायगड रस्ता व लाडवली पूल दुरावस्थेवरून ग्रामस्थ संतापले. 48 तासात समस्या मार्गी लावा, तटकरेंचे प्रशासनाला आदेश. किल्ले रायगड रस्त्याच्या तसेच लाडवली पुलाच्या दुरवस्थेवरून आक्रमक झालेल्या महाड तालुक्यातील किल्ले रायगड विभागातील व लाडवली ग्रामस्थांनी महाडकडे येणारा खासदार तटकरेंचा ताफा अडवला आणि त्यांना घेराव घालून आपली व्यथा मांडली. यावेळी तटकरे यांच्या समवेत नुकत्याच राष्ट्रवादीत दाखल झालेल्या महाडच्या नेत्या स्नेहल जगताप, हनुमंत जगताप, धनंजय देशमुख इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लाडवली ग्रामस्थांनी खासदार तटकरेंना घेराव घालून किल्ले रायगड रस्त्याच्या कामाबाबत असलेल्या विविध समस्या व तक्रारींचा पाढा वाचला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत व संबंधित ठेकेदाराकडून लाडवली पुलाच्या काँक्रिटीकरणाच्या कामाच्या पूर्ततेसाठी 15 मे 2025 ही तारीख देण्यात आली होती. परंतु दिलेली तारीख उलटूनही या पुलावर अजूनही काँक्रिटीकरण झाले नसल्याने सध्या मान्सूनपूर्व झालेल्या पावसात पुलावर जागोजागी पाण्याची तळी साचली असल्याचे तटकरेंच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रकल्प अधिकारी सौ अक्षरा ढालके, कनिष्ठ अभियंता झेंडे इत्यादी अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा केली आणि पुढील 48 तासात ग्रामस्थांच्या या समस्या तातडीने मार्गी लावाव्यात अशा स्पष्ट सूचना व निदर्शन त्यांनी अधिकाऱ्यांना दिले.